महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
हॉटेल रात्री 10 नंतर सुरू असल्यामुळे तेथे गोंधळ असतो, यामुळे कारवाई करावी लागेल असा पोलिसी धाक दाखवत फिल्मी स्टाईल अटकेतील आरोपीच्या माध्यमातून 1500 रुपये लाच स्वीकारली. मात्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा सापळा असल्याचं लक्षात येताच लाचेची रक्कम दुसऱ्या एका पोलिसाकडे दिली. यावेळी दुसऱ्या पोलिसांना लाचेच्या रकमेसह पळून जाऊन पुरावा नष्ट केला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात दोन पोलीस कर्मचाऱ्यांसह पॉक्सो कायद्याअंतर्गत अटक असलेल्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे दोनच दिवसांपूर्वी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पदभार स्वीकारला असून या घटनेनं पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. लाच घेणाऱ्या पोलिसांची नावे पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सुखदेव पोटे, वयवर्ष 35, राहणार तारकेश्वर कॉलनी, पाथर्डी, पोलीस नाईक रामदास जयराम सोनवणे, घोडेगाव, तालुका नेवासा आणि पोलीस कोठडीतील आरोपी राहुल शिवाजी साबळे, वयवर्ष 22, राहणार शिक्षक कॉलनी, माळी बाबुळगाव, पाथर्डी अशी आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाथर्डी शहरालगत असलेले एक हॉटेल रात्री 10 नंतर चालू असते आणि त्यावर गोंधळ होतो, म्हणून कारवाई करावी लागेल असं पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सुखदेव पोटे यांनी सांगून हॉटेलवर कारवाई करायची नसेल तर मासिक 2000 रुपये हप्ता द्यावा लागेल असं हॉटेल मालकाला पोलिसी धाक दाखवल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. या तक्रारीची पडताळणी करण्यात आल्यानंतर तक्रारदार यांच्याकडून तडजोडी अंती 1500 रुपये हप्ता म्हणून लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचं मान्य केलं होतं. आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण पोटे यांच्याशी संपर्क केला असता ते पाथर्डी पोलीस ठाण्यातील पॉक्सो कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीच्या वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात आल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे पोटे यांना तक्रार यांना उपजिल्हा रुग्णालयात बोलावून अटकेतील आरोपी राहुल शिवाजी साबळे यांच्याशी चर्चा करून त्याच्याकडे लाचेची रक्कम 1500 रुपये देण्यास सांगितलं. सदरची रक्कम ही लाचेची रक्कम माहिती असतानाही ती घेण्यास नकार न देता साबळे यांनी ती स्वीकारली आणि दुचाकीवरून पोलीस कॉन्स्टेबल पोटे यांच्यासोबत पोलीस ठाण्याकडे जात असताना रस्त्यावर चहा टपरीजवळ आरोपी लोकसेवक पोलीस नाईक रामदास सोनवणे यांच्याकडे सुपूर्द केली. दरम्यान लाचलुचपत पथकाचा सापळा लक्षात येताच पोलीस नाईक सोनवणे यानं लाचेची रकमेसह पळून जाऊन पुरावा नष्ट केला. लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण पोटे याला ताब्यात घेतला असून त्याच्या मोबाईल आणि अटकेतील आरोपीचा शर्ट आणि पॅन्ट असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर यांच्यासह पोलीस निरीक्षक आल्हाट, police head constable Deepak Pawar, police constable Sanjay Thackeray, Chapona Parshuram Jadhav यांच्या पथकानं केली आहे. वृत्तसंकलन विभाग, पाथर्डी.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.